Sharad Pawar गटाच्या तालुका अध्यक्षावर प्राणघातक हल्ला, बुलढाण्यात खळबळ, हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. तालखेड गाव आणि तालखेड फाट्याच्या मध्ये हा हल्ला झाला आहे. हल्लेखोरांनी तोंडाला रुमाल बांधले होते. दोन वेगवेगळ्या बाईकवरून आलेल्या चार जणांनी रॉडने कोल्हे यांच्यावर हल्ला चढवला. यात सुनील कोल्हे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सुनील कोल्हे यांचा डावा पाय आणि डावा हात फ्रॅक्चर झाला आहे. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. बुलढाणा महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवार ॲडव्होकेट जयश्री शेळके रुग्णालयात दाखल झाल्या होत्या. हल्लेखोरांवर कडक कारवाईची मागणी ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केली आहे. निवडणुकीत महाविकास आघाडीचे ज्यांनी प्राणपणाने काम केले अशा लोकांवर प्राणघातक हल्ले केले जात असून निकाल लागल्याच्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या घरावर चाल करणे, त्यांच्या घरावर बॅनर होते, त्यांना मारहाण करणे तसेच धमकावण्याचे प्रकार सुरू असल्याचे जयश्री शेळके यांनी आरोप केले आहेत. जिल्हा पोलीस प्रशासनाने अशा हल्लेखोरांना शोधून त्यांच्यावर तात्काळ कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून सुरू असून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाला गांभीर्याने घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान कोल्हे यांना भेटण्यासाठी अनेकांनी जिल्हा रुग्णालयाकडे धाव घेतली आहे. सुनील कोल्हे यांच्यावर चार जणांनी भ्याड हल्ला केला आहे, त्याचा मी निषेध करत असल्याचे मत या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांनी व्यक्त केले आहे. आमच्या विरोधातील जी लोकं निवडून आली त्यांना तो विजय पचवता येत नाही. खूप निसटत्या मतांनी त्यांचा विजय झाला आहे. ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम केलं अशाच लोकांवर असे भ्याड हल्ले होत असल्याचा आरोप जयश्री शेळके यांनी व्यक्त केला आहे. माझा पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हल्लेखोरांना लवकरात लवकर शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील जयश्री शेळके यांनी केली आहे.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोताळा तालुक्याचे सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर आज सायंकाळी चार अज्ञात लोकांनी तोंड बांधून भ्याडपणे हल्ला केलाय. त्यांच्यावर प्राणघातक हा हल्ला करण्यात आलाय. त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करते. या ठिकाणी जी लोक निवडून आले त्यांना तो विजय सुद्धा पचवता येत नाहीये. खूप अल्पमताने निसटता विजय झालेला आहे आणि तो पचनी पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे भ्याड हल्ले ज्या ज्या जे जे लोक महाविकास आघाडीसोबत राहिले, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं अतिशय प्राणपणाने काम केलं त्या लोकांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याचा हा प्रकार सुरू आहे. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की या लोकांना त्या ठिकाणी शोधून यांना तातडीने अटक झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे काही प्रकार निकाल लागल्याच्या दिवसापासून सुरू आहेत हे सगळे प्रकार थांबले पाहिजेत. ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं काम केलं त्या लोकांच्या घरावर तलवारी घेऊन लोक पाठवले जात आहेत. कुठे ज्यांच्या घरावर आमचे महाविकास आघाडीचे बॅनर लागलेले होते त्यांना प्राणघातक हल्ले होत आहेत. जे लोक काम करत होते त्यांच्यावर हल्ले होत आहेत. या पद्धतीने बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो सहन केला जाणार नाही. हे ताबडतोब थांबलं पाहिजे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Buldhana.